मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील धानिवरी येथे सुसरी नदीवरील पुलाला पुन्हा एकदा त्याच ठिकाणी भगदाड पडले. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर डहाणू तालुक्यातील धानिवरी येथील सुसरी नदीवरील पुलाला मागच्या वर्षी देखील याच ठिकाणी मोठे भगदाड पडले होते. त्याबाबत प्रसारमाध्यमांवर बातम्या देखील झळकल्या होत्या. यानंतर याच ठिकाणी पडलेले भगदाड थातुरमातुर पद्धतीने थुकपट्टी लावून बुजवण्यात देखील आले होते. मात्र आता हे पुन्हा एकदा पावसाळ्यात धानिवरी येथील असलेल्या सुसरी नदी पुलावर नेहमीप्रमाणे मोठमोठे खड्डे पडल्यानंतर मोठे भगदाड देखील पडले आहे. गुजरातहून मुंबईकडे जाणाऱ्या वाहिनीवर हे भगदाड पडले असून या पुलावरून प्रवास करणे देखील आता धोकादायक बनले आहे. सध्या या ठिकाणी मोठा ट्रॅफिक जाम देखील झालेला पाहायला मिळतोय. तीन ते चार किलोमीटरच्या वाहनांच्या लांबच लांब रांगा झाल्या आहेत. महामार्गावर असलेल्या मुख्य पुलालाच हे मोठे भगदाड पडल्याने खाली असलेला माणूस देखील यामधून दिसत आहे. मागील अनेक दिवसांपासून या पुलाच्या दुरुस्तीची मागणी केली जात होती, मात्र याकडे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचं सातत्याने दुर्लक्ष झालेलं पाहायला मिळत आहे.